तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, तीन साठ रुपये एम आर का, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये विकास, दोनशे, सव्वा दोनशे रुपये, तीस पस्तीस रुपये बीजी मार्क, तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये डोंगरे. तीनशे साठ, सतरा, ऐंशी, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये डोंगरे. तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये विनोद, शंभर, दीडशे, दोनशे, सव्वा दोनशे रुपये बीजी मार्क, तीनशे तीस पस्तीस रुपये गणेश, तीनशे चाळीस रुपये विकास, तीनशे चाळीस पन्नास साठ रुपये विकास, तीनशे चाळीस पन्नास रुपये विकास, दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीनशे रुपये गणेश, तीनशे चाळीस पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये प्रशांत, तीनशे सव्वा तीनशे रुपये गणेश, दोनशे सव्वा दोनशे रुपये बीजी मार्क, तीनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये प्रशांत, दीडशे दोनशे रुपये बीजी मार्क, सव्वा तीनशे रुपये गणेश, तीनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, तीन सत्तर रुपये विनोद, तीनशे पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, तीन सत्तर रुपये, तीन सत्तर रुपये राजू, चारशे दहा, पंधरा रुपये डोंगरे, दोन साठ, सत्तर, ऐंशी रुपये बीजी मार्क, सव्वा तीनशे रुपये गणेश, साडेतीनशे रुपये विकास, तीन साठ, सतरा, ऐंशी, नव्वद, चारशे रुपये डोंगरे, तीन साठ, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी रुपये विनोद, दोनशे, अडीचशे रुपये, सव्वा अडीचशे रुपये, साठ, सत्तर, ऐंशी रुपये बीजी मार्क, तीनशे पन्नास साठ रुपये विकास, सव्वा दोनशे रुपये बीजी मार्क, दोनशे अडीचशे रुपये डबल एम, शंभर दीडशे रुपये, शंभर रुपये फुले करा पाच गोण्या,
शंभर रुपये बोलले बरं का मागचं ते अडीचशे मान्य.
शंभर सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये बीजी मार्क, तीनशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस रुपये, तीनशे अठ्ठावीस रुपये केपी.
दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये बीजी मार्क. तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, तीन सदुसष्ट रुपये राजू. तीन साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये डोंगरे. शंभर सव्वाशे दीडशे रुपये बीजी मार्क. दोनशे रुपये बीजी मार्क. तीन साठ सतरा ऐंशी रुपये राजू. तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये, साठ एकसष्ट बासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, तीन सत्तर रुपये राजू. तीन साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये डोंगरे. दोनशे रुपये बीजी मार्क. तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, तीनशे बहात्तर रुपये विनोद. शंभर सव्वाशे रुपये फुल्ली. तीनशे तीस पस्तीस चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये विकास.
फोन नाही उचलत ते.
दोनशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये. दोनशे पन्नास एक दोन, दोनशे पन्नास रुपये बीजी मार्क. तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये, साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, तीन सत्तर रुपये राजू. दोनशे अडीचशे तीनशे रुपये, तीनशे तीस पस्तीस चाळीस रुपये गणेश. तीन साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये डोंगरे. तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, तीन सत्तर रुपये विनोद. शंभर दीडशे दोनशे रुपये, दोनशे रुपये बीजी मार्क. तीनशे दहा पंधरा वीस पंचवीस रुपये, तीस पस्तीस चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये विकास. दोनशे सव्वा दोनशे अडीचशे तीनशे रुपये डबल. शंभर सव्वाशे दीडशे दोनशे रुपये बीजी मार्क. तीनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, तीन साठ रुपये प्रशांत.